हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सेस, इम्परेटिव्ह म्हणजेच आज्ञार्थी वाक्ये बघणार आहोत. आता हा शब्द जरी मोठा वाटला की इम्परेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे काय बाबा, आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय, शब्द नुसता मोठा आहे, वाक्य अगदी नेहमीची आहेत जी आपण रोज अगदी सर्रास बोलत असतो. छोटी वाक्यच घेतली आहेत कारण ती सहजपणे तुम्ही एकदा दोनदा ऐकून लक्षात ठेवून सहजपणे बोलू शकाल रोजच्या व्यवहारात, अशी वाक्य आहेत. त्यामुळे आपण करूया सुरुवात. पहिल्यांदा मी इथे आधी 5 शब्द लिहिले. आता हे 5 शब्द कशासाठी, तर ही जी आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सेस किंवा आज्ञार्थी वाक्य बघणार आहोत, या वाक्यांमधून आपण काय काय दाखवू शकतो, काय काय आपल्याला बोलू शकतो आपण. तर पहिलं म्हणजे ऑर्डर. एखादी आपल्याला समजा हुकूम सोडायचा असेल, आता हुकूम हा शब्द म्हणजे फार मोठा वाटतो, पण एक जनरल जा लवकर एवढा हा सुद्धा हुकूमच आपण म्हणू शकतो. जा लवकर ओरडलं टीचर तर बरेचदा मुलांना ओरडून सांगतात बऱ्याच गोष्टी, असे असतात हुकूम, त्याला ऑर्डर म्हणतो इंग्लिशमध्ये, त्याला इम्परेटिव्ह सेंटेन्सेस म्हणतात, म्हणजेच आज्ञार्थी वाक्यच येते. कमांड म्हणजे आज्ञा. आता हे परत कमांड म्हणा आज्ञा म्हणा, शब्द खूप भारी भक्कम वाटत आहेत पण आहे सोपं. आज्ञा म्हणजे साधं जरी म्हटलं गो टू the market तरीसुद्धा ती आज्ञा झाली. जेव्हा आपण रिक्वेस्ट म्हणजे विनंती करतो, रिक्वेस्ट विनंती, त्यावेळेला त्याला प्लीज लावला, कृपया इंग्लिशमध्ये प्लीज लावलं की ती झाली request. Please give me a glass of water म्हणजे प्लीज मला पाणी दे, एक ग्लास पाणी दे, बस प्लीज लावलं की झाली रिक्वेस्ट, विनंती. इन्स्ट्रक्शन तर आपण भरपूर देत असतो, सूचना, या सगळ्या सूचना ज्या आहेत त्या इम्परेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये मोडतात. आणि ॲडव्हाईस पण भरपूर द्यायची आपल्याला हौस असते. ॲडव्हाईस म्हणजे सल्ला, सल्ला तू असं करायला हवंस, हे असं बरोबर आहे, अमुक तमुक असे सल्ले सगळे. सगळ्या ह्या ज्या 5 गोष्टी मी लिहिल्या आहेत या पाचही गोष्टी जी वाक्य बनतात ती वाक्य कशात येतात, इम्परेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये, म्हणजेच आज्ञार्थी वाक्यांमध्ये ती मोडतात. आता आपण आधी वाक्य बघूया आणि एक जनरल रचना मी सांगणार आहे. फक्त व्हिडिओ निश्चितपणे शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी नेहमीप्रमाणे मी टिप्स आणि रचना आणि आणखीन काही बरंच सांगणार आहे. नुसती वाक्य आत्ता पहिली घेते, नंतर हे सगळं शेवटी घेणार आहे. त्यासाठी इथे रिकामी जागा पण सोडली आहे मी, तिथे लिहायला महत्त्वाच्या टिप्स. तर करूया सुरुवात वाक्यांपासून. Give me water, give me water. Give म्हणजे देणे, मी म्हणजे मला, वॉटर पाणी, मला पाणी दे. Help me please, help me please. Help मदत करणं, मी म्हणजे मला, प्लीज म्हणजे कृपया, कृपया मला मदत कर.
Stand straight. Stand उभे राहा, स्ट्रेट सरळ, सरळ उभा राहा, सरळ उभी राहा किंवा बरीच मुलं असली समोर किंवा मोठी माणसंसुद्धा इव्हन, सरळ उभे राहा. आता याच्यात आपण गिव मी वॉटर याला आपण म्हणू शकतो एक साधं कमांड येते नुसती. हेल्प मी प्लीज, प्लीज तर सरळपणे रिक्वेस्ट म्हणजे विनंती आहे. स्टँड स्ट्रेट ही मात्र आज्ञा असल्यासारखं आहे आणि आज्ञा म्हणून ती कमांड किंवा ऑर्डर असल्यासारखं, हुकूम दिल्यासारखं आहे ते. स्माईल प्लीज, सरळपणे प्लीज, रिक्वेस्ट विनंती. स्माईल हस, कॅमेऱ्याचा फोटो काढताना आपण म्हणतो ना स्माईल प्लीज, ते आहे ते स्माईल प्लीज म्हणताना तुम्हाला माहिती असेल निश्चितच, पण असा सेपरेट लिहिला की लक्षात येतो, अरे आपण हे म्हणतो, ते आहे ते. अजून एक आहे, इथे मी एक लिहिते एकदम आठवलं म्हणून, टाईम प्लीज. हा स्माईल प्लीज आहे ना, तसाच टाईम प्लीज. आपण लहान असल्यापासून किंवा आत्ताची लहान मुलंसुद्धा खेळताना धावाधावी खेळतायत आणि मध्येच थांबतात, टाईम प्लीज, ते जे असतं ना टाईम प्लीज, हे टाईम प्लीज आपण म्हणायचो किंवा मुलं म्हणतात आत्ताची. टाईम म्हणजे 2 मिनटं थांब, प्लीज कृपया, विनंती. ओके, हा अशा स्माईल प्लीजसारखाच शब्द टाईम प्लीज. पुढे have a cup of tea. Have a cup of tea. Cup of tea चहाचा कप, म्हणजेच आता इथे चहाचा कप घे असं नाही आहे, ते चहा घे थोडा. Have a cup of tea, थोडा चहा घे. बी हॅपी, नेहमी आनंदी राहा. बी हॅपी, आनंदी राहा. बी म्हणजे राहणे. ओके, त्याच्या पुढचं complete your work. Complete your work. Complete पूर्ण कर, युअर म्हणजे तुझं किंवा तुमचं, वर्क काम, तुझं काम पूर्ण कर किंवा तुमचं काम पूर्ण करा. Hurry up. Hurry up, आवर लवकर. Hurry up. Clean the dishes. Clean the dishes. Clean म्हणजे स्वच्छ कर, डिश आपल्या प्लेट्स डिश असतात त्या खाण्याच्या. Clean the dishes, plates स्वच्छ कर. Tidy up your room. Tidy उच्चार टायडी, टायडी अप म्हणजे स्वच्छ कर, नीटनेटकं कर. Your room तुझी किंवा तुमची रूम खोली. टायडी अप हा शब्द जरा नवा आहे बहुतेक तुमच्यासाठी. टायडी अप स्वच्छ करणं. ओके, टायडी क्रियापदे. पुढे स्टडी हार्ड, खूप अभ्यास कर. स्टडी अभ्यास करणं, हार्ड म्हणजे भरपूर, खूप. एक्सरसाइज रेग्युलरली. एक्सरसाइज व्यायाम, रेग्युलरली नियमितपणे. एक्सरसाइज रेग्युलरली नियमितपणे व्यायाम कर. कर किंवा करा, हां ऑफकोर्स. एक वचन एकाला सांगतोय किंवा अनेकांना सांगतोय, आहे सेमच पण. Eat healthy food. Eat म्हणजे खा, हेल्दी चांगलं, सकस, फूड म्हणजे अन्न, चांगलं अन्न, सकस अन्न असं खा.
Beware of dog. काही ठिकाणी गेटच्या बाहेर पाटी लावलेली असते, एक बोर्ड असतो छोटा, बिवेअर ऑफ डॉग. बिवेअर म्हणजे काय म्हणू शकतो आपण, कुत्र्यापासून सावध असं मराठीत आपण लिहितो, तीच पाटी, कुत्र्यापासून सावध. ती जी पाटी मराठीतली आहे ती इंग्लिशमध्ये beware of dog. Okay. Don't run, धावू नकोस, नकारार्थी पण येतं त्याच्यात, म्हणून मुद्दाम एक लिहिलं आहे, don't run, धावू नकोस. इम्परेटिव्हमध्ये होकारार्थी नकारार्थी दोन्ही प्रकार येतात. पुढचं वॉश your clothes. Wash म्हणजे धुणं, युअर तुझे किंवा तुमचे, क्लोथ्स कपडे, कपडे धु. Switch off the fan. Switch असतं आपला, फॅनचं बटण असतं, म्हणून ते स्विच ऑफ करायचं किंवा स्विच ऑन करायचं. स्विच ऑन म्हणजे चालू कर, स्विच ऑफ म्हणजे बंद कर. स्विच ऑफ the fan, पंखा बंद कर. Turn on the tap. Turn on, जेव्हा आपण एखादी गोष्ट फिरवून चालू करतो तेव्हा त्याला म्हणतो टर्न म्हणजे फिरवणं, म्हणून टर्न ऑन चालू कर, टर्न ऑफ बंद कर. आता काय चालू कर आणि बंद कर इथे मी लिहिलं आहे टॅप, TAP tap म्हणजे नळ, नळ चालू कर. टर्न ऑन the tap, नळ चालू कर. Always speak the truth. Always नेहमी, स्पीक बोल किंवा बोला, the truth सत्य, नेहमी खरं बोला, नेहमी सत्य बोला. स्पीक the truth, always नेहमी. Don't lie. Don't do not, lie खोटं, खोटं बोलू नकोस किंवा खोटं बोलू नका. Do not lie, don't lie. असे हे 20 आपण वाक्य कुठची बघितली, इम्परेटिव्ह सेंटेन्सेस, आज्ञार्थी वाक्य कुठच्या कुठच्या प्रकारची, हे सगळं आपण त्यात बघितलं. ऑर्डर होती म्हणजे हुकूम होता, कमांड म्हणजे आज्ञा होती, रिक्वेस्ट म्हणजे विनंती होती त्याच्यात, इन्स्ट्रक्शन सूचना होत्या, ॲडव्हाईस म्हणजे सल्ला होता. आणि हा एक ॲडिशनल बोलता बोलता ह्याच्यासारखा सुचला म्हणून लगेच लिहिलेला स्माईल प्लीज, हसा, कॅमेऱ्याचा फोटो काढताना म्हणतात ते. तसंच टाईम प्लीज, खेळता खेळता मुलं जी थांबतात आणि टाईम प्लीज थांब जरा, ते हे असे सगळे शब्द. आता महत्त्वाची टीप, जेव्हा आपण टीप म्हणजे मी रचनाच सांगते ॲक्च्युली या इम्परेटिव्ह सेंटेन्सेसची, जेव्हा आपण आज्ञार्थी वाक्य इंग्लिशमधली बनवतो त्यावेळेला आपण काय करतो, give, help, stand, smile, have, be, सगळीकडे पूर्णच्या पूर्ण सगळ्या वेळेला क्रियापद पहिलं घेतलं आहे. रचना पहिलं आहे क्रियापद. सगळ्यात महत्त्वाचा टीप आहे ती की इम्परेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये क्रियापद नेहमी पहिलं घ्यायचं. नकारार्थी असेल don't, do not, do हे सुद्धा क्रियापद आहे, नकारार्थी म्हणून नॉट लावलं आहे आणि पुढे लाय पुढची गोष्ट आहे, असं सगळीकडे. आणि मग त्यानंतर आपण जे काही ॲडिशनल बोलायचं असेल ते, पण सगळ्यात पहिलं रचनेमध्ये येतं क्रियापद आणि मग पुढच्या गोष्टी.
हे आहे इम्परेटिव्ह सेंटेन्सेसची रचना किंवा स्ट्रक्चर. क्रियापद म्हणजे वर्ब सगळ्यात पहिलं येतं. ओके. आणि काही ठिकाणी गिव मी वॉटर, इथे मध्ये मी आलं आहे. काही ठिकाणी प्लीज. प्लीज ही सुद्धा महत्त्वाची टीप आहे. प्लीज कधी लावायचा? जेव्हा आपल्याला नम्रपणे सांगायचं असतं, रिक्वेस्ट, विनंती करायची असते तेव्हा प्लीज लावायचं. नकारार्थी याच्यात काय सांगितलं मी? युजली आपण डूने सुरुवात करतो, मध्ये नॉट लावतो आणि मग पुढचं क्रियापद घेतो. Do not lie, do not speak, सगळं असं अशा प्रकारे. हां, don't, do नॉटचा full form do not, short form don't. Don't lie, don't run, do not run. डूने सुरुवात केली, मध्ये नॉट घेतलं नकारार्थी म्हणून, रन क्रियापद घेतलं. ही रचना आहे नकारार्थी वाक्यांची. नकारार्थी वाक्यांना इंग्लिशमध्ये आपण म्हणतो नेगेटिव्ह सेंटेन्सेस. नेगेटिव्ह सेंटेन्सेस. असं हे झालं सगळं इम्परेटिव्ह सेंटेन्सेस किंवा आज्ञार्थी वाक्यांबद्दल. नुसती एकदा आता मी वाक्य वाचते आणि आज मी थांबते. Give me water, help me please, stand straight, smile please. त्याचप्रमाणे time please, have a cup of tea, be happy, complete your work, hurry up, clean the dishes, tidy up your room, study hard, exercise regularly, eat healthy food, beware of dog, beware उच्चार beware of dog, don't run, wash your clothes, switch off the fan, turn on the tap, always speak the truth, don't lie. सांगताना ज्या मी टिप्स सांगितल्या, ही होती पहिली. दुसरी होती नकारार्थी रचना, डू नंतर नॉट आणि त्यानंतर क्रियापद. ही असते नकारार्थी रचना आज्ञार्थी वाक्यांची. त्यानंतर अजून मी इथे सांगितलं स्विच ऑफ आणि स्विच ऑन. स्विच ऑन म्हणजे चालू करणं. कुठचंही जिथे आपण बटन ऑन करतो त्याला स्विच म्हणतात. म्हणून बटन ऑन करायची जी वस्तू असते ती स्विच ऑन करतो आणि बंद करतो म्हणजेच आपण त्याचा स्विच ऑफ करतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा जो ऑफ आहे बंद करणं, ह्यासाठी जो ऑफ आहे तो OFF off, O off, O F off हा येत नाही, OFF off येतं तिथे. Switch on, switch off. Switch म्हणजेच काय? बटन ऑन करा, बटन बंद करा. त्याचप्रमाणे इथे मी लिहिलं turn on the tap. Turn on, turn करणं म्हणजे फिरवणं. जे काही आपण फिरवतो आणि चालू करतो त्याला म्हणायचं टर्न ऑन. टर्न म्हणजे फिरवणं. आणि तसंच आपण जे फिरवून बंद करतो टर्न ऑफ.
आता परत इथला turn off, OFF off, OF असा नुसता ऑफ वेगळा असतो. ते प्रेपोजिशन आहे, ते मी कधीतरी नंतरच्या व्हिडिओत सांगेन. इथे लक्षात ठेवा फक्त OFF off बंद करण्यासाठी. ओके, टिप्स पण सांगून झाल्या या खालच्या. एक ॲडिशनल बोलता बोलता एक सहज सुचलेलं वाक्य पण सांगून झालं. इम्परेटिव्ह सेंटेन्सेस काय काय आपण त्यातून बोलू शकतो, कशा कशाबद्दल, ह्या 5 गोष्टी सांगून झाल्या. त्यानुसार आपण 20 वाक्य आज बघितली. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. Please like, share and subscribe my video आणि keep watching my videos. Thank you very much for watching this video today. Bye.